सातारा लोकसभा मतदारसंघात उदयनराजेंच्या विरोधात भाजपकडून माजी आमदार नरेंद्र पाटील यांचं नाव चर्चेत आहे. आज सकाळी साताऱ्यातील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये नरेंद्र पाटील आणि शिवेंद्रराजे भोसले यांची भेट झाली. यावेळी शिवेंद्रराजे यांनी नरेंद्र पाटलांना शुभेच्छा दिल्यात. या भेटीमुळे खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यातील मनोमिलनावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पाहूयात यावरचा स्पेशल.
उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्यातील मतभेद सर्वश्रुत आहे. ते कमी करण्यासाठी मध्यंतरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी या दोन राजेंमध्ये मनोमिलन घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर ते एकत्र येतील अशा शक्यता वर्तवण्यात येत होत्या. मात्र सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीनं उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादीतली ही गटबाजी पुन्हा उफाळून आली आहे. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे समर्थक नाराज झाले असून त्यांनी थेट शरद पवार यांची भेटही घेतली. या पार्श्वभूमीवरच शिवेंद्रसिंहराजे आणि भाजपचे संभाव्य उमेदवार नरेंद्र पाटील आज एकत्र मिसळ खाताना दिसल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या.
मानकुमरे भाऊंच्या इथं कावडीला यात्रेच्या कार्यक्रमाला ते आले होते. त्यांनी मुक्काम केला होता साताऱ्यामध्ये. मी त्यांना सांगितलं की सकाळी नाश्त्याला तुम्हाला म्हटलं आमच्या इथलं फेमस चंद्रविलासचा नाश्ता जो सगळ्या सातारकरांना माहिती आहे, म्हटलं आपण जाऊ, म्हटलं आमच्या इथली मिसळ एकदा खाऊन बघा. आणि ते आले. आता पुढं जे काही म्हणजे पुढचं जे काय असेल ते पुढं होईल. वेट अँड वॉचची भूमिका सगळ्यांनी घ्या, एवढी काही गडबड पण कोणाला नाही.
2014 मध्ये शिवसेनेनं सातारा मतदारसंघ RPI साठी सोडला. यावेळी तो भाजपकडे राहणार असल्याची माहिती मिळते. साताऱ्यामधील माथाडी कामगारांची मोठी संख्या लक्षात घेऊनच त्यांचे नेते नरेंद्र पाटील यांच्या नावाचा भाजप विचार करते. नरेंद्र पाटील हे पूर्वी राष्ट्रवादीतच होते, त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीतील गटबाजीचा फायदा होऊ शकेल असंही भाजपचं गणित आहे. त्याच दृष्टीनं नरेंद्र पाटील आणि शिवेंद्रराजे यांची भेट महत्त्वाची मानली जाते. त्यामुळेच त्यांनी खाल्लेल्या मिसळीमुळे उदयनराजेंना ठसका लागू शकतो अशी चर्चा आता रंगते. Santosh Nalawade, TV9 Marathi, Satara.